हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, दादांना, भाऊंना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आजचा व्हिडिओ आहे ना मी किचनमध्ये शूट करते, पण आज मी काय माझं रुटीन किंवा मग रेसिपी तुमच्याशी शेअर करणार नाहीये. तर आज मी एक वेगळाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, जो की माझा केसांशी रिलेटेड व्हिडिओ आहे. बऱ्याच ताईंच्या दादांच्या कमेंट येतात की तुम्ही केसांना काय लावता, तुम्ही केसांची काळजी कशी घेता, तुमचे केस गळत नाहीत का, तुमच्या केसांची एवढी वाढ कशी झाली, अशा बऱ्याच साऱ्या कमेंट येतात की म्हटलं चला त्याच्यावरती ना मी जे सोल्युशन आणलंय म्हणजे मी जे वापरते ते तुमच्याशी शेअर करू. तर मी एक आहे ना घरगुती साहित्यात आपली एक होम रेमेडी तयार करत असते आणि ते तेल आहे तर ते मी केसांना लावत असते आणि अजून अशा एक दोन रेमेडी आहेत त्या मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर आज मी पहिली रेमेडी तुमच्याशी शेअर करते की म्हणजे मी के तेल कसं तयार करते. तर चला जास्त उशीर न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथं तुम्ही बघू शकता मी आधीपासूनच तयारी करून ठेवली आहे. तर हे तेल बनवण्यासाठी ना मी आपलं जे पॅराशूट ऑइल असतं ते ऑइल घेतलं आहे, एक चमचा मेथी दाणे घेतले, दोन चमचे ना आळशी घेतली आहे, ज्याला तुम्ही जवस पण म्हणू शकता किंवा फ्लॅक्स सीड्स पण म्हणू शकता. एक वाटीभर हिरवागार असा कढीपत्ता घेतला आहे आणि पाच ते सहा अशी जास्वंदाची फुलं घेतली आहेत. ही जास्वंदाची फुलं आहे ना गावरानच असायला हवीत, म्हणजे जे आपण बत्तीस पाकळ्यांचं वगैरे फूल म्हणतो ते फूल नको. आणि ना फूल नाही भेटलं तर पान पण तुम्ही वापरू शकता, म्हणजे यातला आहे ना कुठला एखादा पदार्थ नाही भेटला तरी चाल. तर ताईनो तेल बनवण्यासाठी ना शक्यतो लोखंडी भांड्याचाच वापर करायचा आणि जर लोखंडी भांडं नसेल ना मग दुसरं भांडं घेऊ शकता. तर मी इथं लोखंडी कढई घेतली आहे आणि तिच्यात आहे ना तेल टाकून घेतलं, तेल चांगलं गरम करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना त्यात मेथी दाणे टाकून घ्यायचे. तेल शक्यतो आधीच गरम होऊन द्यायचं, जेणेकरून आहे ना मेथी दाणे टाकल्यानंतर आहे ना लगेच करपायला लागती नाही. आणि हे मेथी दाणे ना कमी गॅसवर चांगले परतून घ्यायचे, जेणेकरून आहे ना त्यांचा अंश आहे ना तेलात उतरेल. मेथी परतली चांगली की मग त्यानंतर जवस टाकायची आणि जवस तेलात टाकल्यानंतर आहे ना उडते, त्यामुळे ना थोडीशी काळजी घ्यायची, कारण जवस आहे ना पटकन गरम होती आणि पटकन उडायला लागती. गॅस कमी ठेवायचा जेणेकरून म्हणजे जवस उडणार नाही. मेथी आणि जवस चांगली परतली की त्यानंतर आहे ना कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि कढीपत्ता टाकतानाच आहे ना गॅस शक्यतो बंदच करायचा. मी गॅस इथं बंद केला आहे, कारण झालं असं की कढीपत्ता खूप उडतो, मला माहिती आहे, मी नेहमी हे तेल बनवते. तर मी इथं आहे ना कढीपत्ता चांगले तळून घेते आणि तुमचे केस जर जास्तच गळत असतील किंवा वाढत नसतील ना तर तुम्ही हे तेल आहे ना नक्की ट्राय करून बघा. आणि हे तेल आहे ना आपण बनवलेले एकदा लावून फरक पडत नाही, कारण हे आहे ना घरगुती उपाय आणि घरगुती उपायाने काय लगेच फरक पडत नाही, तो उपाय ना सारखा सारखा आपल्याला करावा लागतो, त्यामुळे रेग्युलर हा उपाय करा. आठवड्यातून आहे ना दोनदा तरी हे तेल लावलं पाहिजे, त्यामुळे केसांना लवकर फायदा होईल. आणि हे तेल आहे ना रात्री लावून दुसऱ्या दिवशी केस धुतले तर अतिउत्तम. पण तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही केस धुण्याच्या आहे ना दोन तास आधी हे तेल लावू शकता.
तर इथं आहे ना मी कढीपत्ता चांगला परतून झाल्यानंतर जास्वंदाचे फुलं टाकले आणि जास्वंदाचे फुलं पण आहे ना व्यवस्थित असे परतून घेते आणि गॅस शक्यतो कमीच ठेवायचा, कारण कसं फुलांमध्ये पण आहे ना थोडंसं पाणी असतं त्यामुळे ते उडतं. मी फुलं धुवून घेतलेले होते त्यामुळे थोडेसे पाणी होतंच, तरी पण चांगल्या प्रकारे कोरडे केले, कारण कसं फुलांवर पण धूळ बसलेली असते, मग ती धूळ परत नको केसांना लागायला, त्यामुळे ना मी फूल झालं किंवा कढीपत्ता झालं सर्व धुवून घेत असते. तर इथं आहे ना मी आता चारही वस्तू आहे ना चांगल्या परतून घेतल्या. हे परतत असताना ना गॅस शक्यतो कमीच ठेवायचा, कारण गॅस जर फुल असेल ना तर कढीपत्ता किंवा मग मेथी दाणे हे जळतात आणि त्याचे जे औषधी गुणधर्म आहे ना ते तेलात उतरत नाही किंवा मग कमी प्रमाणात उतरतात आणि तेल पण आहे ना जळल्या जळल्यासारखं लागतं, त्यामुळे ना ते जळू नये म्हणून आहे ना गॅस कमी ठेवायचा. आणि कमी गॅसवर पण आहे ना पाच मिनिटात हे तेल तयार होऊन जातं, जास्त काही वेळ लागत नाही. तर इथं बघा सगळ्या वस्तू व्यवस्थित परतून झाल्या आणि तेल आहे ना मी गार होण्यासाठी खाली काढून घेतलं. हे तेल आहे ना गरम गरम गाळायचं नाही, कारण आहे ना चटका खूप जोरात बसतो, त्यामुळे थोडंसं गार होऊन द्यायचं. तर मी हे तेल गार होऊन देते आणि मग गाळते. तर इथं तेल आहे ना चांगलं कोमट झालंय आणि मी ना गाळणीने गाळून घेते. तुम्ही इथे ना कपडा पण वापरू शकता, पण मी ना गाळणीचाच वापर करत असते, त्यामुळे मी आज गाळणीच वापरणार आहे. तर तुम्ही बघू शकता तेलाचा कलर किती छान झाला आहे आणि माझं सर्व तेल गाळून झालंय. तेलाच्या कलरवरूनच समजतं की तेल किती छान झालंय ते. आणि हे तेल आहे ना गाळून झालं की वरती जे राहिलेलं गाळण असतं ना त्याचं तुम्ही हेअर मास्क म्हणून आहे ना वापर करू शकता. तर इथं तेल आहे ना व्यवस्थित गार झालं आणि मी घेते केसांना लावून. तर सगळ्यात आधी ना केसांचा गुंता काढून घेतला आणि केस आहे ना दोन भागामध्ये करून घेतले, जेणेकरून ना एक साईडला तेल लावताना ना दुसऱ्या साईडचे केस मध्ये मध्ये येऊ नये आणि एका साईडची मालिश व्यवस्थित व्हावी त्यासाठी. तर इथे आहे ना मी तेल लावून घेते. तेल लावताना आहे ना म्हणजे तेल चांगलं चोळून लावायचं आणि स्काल्पला जास्त तेल लागलं पाहिजे अशी काळजी घ्यायची, कारण कसं स्काल्पपासूनच आपल्या केसांची मुळं असतात आणि तिथंच मेन म्हणजे केसांचं पोषण जास्त असतं, त्यामुळे तिथे जास्त तेल लावायचं. आणि ना तुम्ही हे तेल आहे ना रेग्युलर वापरा आणि महिन्यातून आठवड्यातून आहे ना दोनदा वापरा आणि महिनाभर वापरून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या केसांमध्ये ना काय फरक जाणवतोय किंवा तुमचे केस गळायचे कमी झाले का किंवा केसांना शाईन वगैरे आली का, असं मला कमेंट करून सांगा. कारण मला तरी या तेलाचा खूप फायदा झाला आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं, कारण मध्यंतरी ना माझे केस खूप गळायला लागले होते, पण आता बऱ्यापैकी कमी झालेत आणि बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा आहे ना आता नाके बरोबरच आहे, आपले रेग्युलर थोडेफार केस गळतातच, म्हणजे दिवसाला दहा वगैरे असं काही ते केसांचं तेवढेच माझे गळतात आता.
आणि केसांची वाढ पण खूप सारी होती. त्यामुळे ना मी हे तेल आहे ना ट्राय करत असते. शक्यतो आहे ना मी म्हणजे बुधवारी आणि रविवारी असं दोन दिवस केस धुते, तर मग मंगळवारी रात्री आणि शनिवारी रात्री अशा प्रकारे मी तेल लावून ठेवते आणि रात्रभर मुरून देते केसांमध्ये. जर तुम्हाला तेल मुरवण्यासाठी जास्त वेळ वेळ नसेल, तुम्ही ना एखादा तास जरी मुरवलं तरी चालेल, पण हे तेल आहे ना नक्की लावून बघा आणि स्काल्पची ना चांगल्या प्रकारे मसाज करा. स्काल्पची मसाज करण्यासाठी ना भरपूर सारा वेळ द्या, कारण आपण आहे ना मसाज करत नाही आणि मसाज करत नाही ना त्यामुळं मग केस ड्राय पडतात आणि केसांमध्ये कोंडा होतो आणि केस गळती सुरू होते. म्हणजे आपले ना केस पहिल्यापासून गळत नसतात, पण आपण केसांची व्यवस्थित काळजी घेत नाही ना, त्यामुळे केस गळतीला सुरुवात होते. केस गळती होऊ नये ना म्हणून त्यासाठी हे तेल लावायचं आणि केसांवर आहे ना गरम पाणी कधीच घ्यायचं नाही, अगदी कोमट पाणी केसांवर घ्यायचं. आणि तुम्हाला आहे ना यातल्या जेवढ्या वस्तू भेटतील ना तेवढ्याचं तेल जरी बनवलं तरी चालतं. कधी कधी काय होतं कढीपत्ता भेटत नाही किंवा कधी कधी काय होतं जास्वंदाचं फूल भेटत नाही, तर तुम्हाला आहे ना ज्या वस्तू भेटतील त्याचं तेल बनवा आणि ते लावा. पण आहे ना तसंच तेल न लावता आहे ना केस कधीच धुवू नका, कारण त्यांनी ना केस खूप कोरडे पडतात आणि खूप असे म्हणजे पातळ पातळ होत जातात, नंतर कालांतराने खूप रुक्ष होतात. त्यामुळे ना तेल लावून अशी मसाज करा. तर मी दोन्ही साईडला व्यवस्थित तेल लावून घेतलं, म्हणजे शेवटपर्यंत चांगलं मुळांपर्यंत, आणि चांगली मसाज करून घेतली. मसाज आहे ना भरपूर सारा वेळ करा, जेणेकरून आहे ना आपले केस खूप छान व्हायला मदत होईल. तरी तर बघा माझं तेल लावून झालं आणि मी ना मसाज करून घेते. तर कसं तेल लावायला किंवा मसाज करायला ना दुसरं कोणी असेल तर खूप भारी वाटतं, पण दुसरं कोणी नसेल तर आपल्याला स्वतःला आहे ना आपण अशा प्रकारे मसाज करू शकतो. आणि माझ्या ते केसांची काळजी ना मी स्वतःच घेत असते. कसं दुसरं कोणी नसेल ना तर मग आपल्यालाच घ्यावी लागते. तर अशा प्रकारे मी मसाज करून घेते आणि अशाच प्रकारे ना अशा एक दोन रेमेडीज मी ट्राय करत असते, ते आपण तुमच्याशी नक्की शेअर करेल.
तर तेल लावून मसाज करून झालं आणि ना तेल लावल्यानंतर मी कधीच केस विसरत नाही. तर केसांची घेते मी वेणी घालून तशीच, किंवा तुम्ही वरती आंबाडा पण बांधू शकता, पण मला काय आंबाडा बांधून झोप येत नाही, त्यामुळे ना व्यवस्थित अशी वेणी घालून घेत असते मी. आणि वेणी ना शेवटपर्यंत घालते, म्हणजे केस दुमडून आहे ना ठेवायला मला आवडतं तेल लावल्यानंतर. आणि खरंच केस दुमडून ठेवल्याचा आहे ना खूप सारा फायदा होतो. त्यामुळे ना असे व्यवस्थित म्हणजे वेणी घालून आणि असे दुमडून ठेवले की उंदरी वगैरे पण कमी होते आणि वाढ पण लवकर होते.
तर ताईंनो अशा प्रकारे ना मी केसांची काळजी घेत असते माझ्या, आणि असं आहे ना तेल वगैरे लावून ठेवते. आणि आता आज संध्याकाळी तेल लावलं की उद्या सकाळी केस धुवायचे, म्हणजे सात आठ तास आहे ना चांगलं केसांमध्ये तेल मुरतं. आणि तुम्हाला जर वेळ नसेलच तर तुम्ही ना सकाळी म्हणजे एखादा तास जरी लावून ठेवलं तरी चालतं, पण ह्या तेलाचे ना खूप सारे फायदे आहेत. तर मी आता लावून घेतले आणि सकाळी मस्त असे केस धुणार आहेत. तर चला आता हा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला माझं हे हेअरचं म्हणजे केसांसाठी मी तेल बनवलंय ते कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि अजून एक दोन रेमेडीज जे आम्ही केसांसाठी लावते त्याही मी शेअर करेल, तुम्हाला पाहिजे असेल तर ते सांगा. तर चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.